नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज रिझल्ट आला आहे, सर्वांनी रिझल्ट बघितला असेल. यासाठीच मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत होते, परंतु थोडंसं रेंजचा इश्यूमुळं काय होतं की कनेक्ट होत नव्हतं. तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळेचं मी शेड्यूल केलेलं होतं, परंतु जरासं इथं खूप पाऊस सुरू आहे त्यामुळे बिलकुल कनेक्ट होत नव्हतं. त्यामुळे मग मी विचार केला चला आपण व्हिडिओ बनवूया. आता हा व्हिडिओ जर संध्याकाळपर्यंत अपलोड झाला तर तुमच्यापर्यंत आजच येईल, अन्यथा उद्या येईल. तर आपण एक थोडक्यात रिझल्टबद्दल बोलूया की रिझल्ट काय आला आहे, कसा आला आहे, किती मार्क्स पडले, कुठपर्यंत. म्हणजे मला अक्षरशः एवढे फोन यायला लागले की मॅडम कट ऑफ कुठपर्यंत जाईल, मॅडम कट ऑफ. तर मित्रांनो, एकदम कट ऑफचा विचार करण्यापेक्षा आता सध्या जो स्कोर आहे तो आपल्याला कुठपर्यंत आहे, इतरांच्या तुलनेमध्ये आपण म्हणजे सेफ झोनमध्ये आहोत का? कारण कट ऑफ हा पूर्णतः डिपेंड आहे जागांवर. जेवढ्या जास्त जागा निघणार तसा कट ऑफ तुमचा खाली येणार, जेवढ्या कमी जागा निघणार तसा कट ऑफ हाय जाणार. हे आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या वर्षी आपण बघितलेलं आहे. आता कालपासून मी दोन व्हिडिओ टाकले, तुम्ही बऱ्यापैकी त्याला छान रिस्पॉन्स दिला. तर बघा, आता आज आपण एक थोडक्यात स्कोअरबद्दल बोलूया. तर आता हा व्हिडिओ बघणारे सर्वांनी आपला थोडासा स्कोअर मेन्शन करा किंवा तुम्हाला मागच्या वर्षी किती होते आणि त्या तुलनेमध्ये यावेळी तुमचे मार्क्स किती वाढले ते सांगा. मी माझ्याबद्दलही बोलणार आहे. आता प्रत्येकाचे इथे कमेंट असणार आहे की मॅडम तुमचं सांगा, त्यासाठीच मला लाईव्ह यायचं होतं की काय गोष्टी आहेत त्या. तर मी एक थोडक्यात एकंदरीत मागच्या 2 ते 3 तासामध्ये मला आलेले कॉल, मेसेजेस किंवा जे आपले थोडे खूप काही माझे कॉन्टॅक्ट्स नाही आहेत, पण जेवढे आहेत म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांसोबत संबंध जोडले गेले, कॉन्टॅक्ट झाले, आपले जे अभियोग्यताधारक वगैरे आहेत तर त्यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी आपल्याला काही गोष्टी कळालेल्या आहेत. त्याच मी आज थोडंसं एक तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे तर शेवटपर्यंत बघा. बघा फ्रेंड्स, मला एकंदरीत मी जे मार्क्स बघितले त्यावरून मला हे लक्षात आलं आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क्स वाढलेले, प्रत्येकाचे मार्क वाढलेले आहे. आता आपल्याला हे बघायचं आहे की 150 प्लस किती जण आहे, तर त्यासाठी ती पूर्ण जी यादी येते ती यादी येण्याची गरज आहे. त्यामध्ये टोटल एकत्रित म्हणजे एकत्रित पद्धतीने आपला एक रँक कळतो, त्यामध्ये आपल्याला कळणार की मग 150पेक्षा जास्त किती आहेत, 140 ते 150 दरम्यान किती आहे, 130 प्लस किती आहेत हे आपल्याला लक्षात येऊन जाईल. परंतु एकंदरीत मी एक गोष्ट सांगेल की प्रत्येकाचे मार्क्स वाढलेले आहेत, त्यामुळे कट ऑफ नक्कीच हाय जाईल. आता आणखी एक गोष्ट आहे की कालही बोलले आजही बोलले की कट ऑफ हाय जाईल म्हणजे आता समजा मी मागे बघितलं ज्यांना एकदा 95 90 असे मार्क्स होते तर अगदी त्यांना 115 120 असे मार्क्स आहेत. ज्यांना 120 125 पर्यंत मार्क होते त्यांना 150 मार्क्स आहेत. बऱ्यापैकी विद्यार्थी 160 62 अशा पद्धतीने गेलेले आहेत. आणि ॲव्हरेज मार्क्स मित्रांनो, ॲव्हरेज मार्क किती आहेत ॲव्हरेज मार्क्स, तर ते आता एकंदरीत माझ्या अंदाजावरून 125 ते 30च्या दरम्यान किंवा 125 ते 40च्या दरम्यान 125 ते 135 40च्या दरम्यान ॲव्हरेजली बऱ्यापैकी मार्क आहेत, बऱ्याच जणांना एवढे मार्क्स आहेत. आता हां, एक 100च्या खाली असणारे तर तुम्ही विचारच करू नका. म्हणजे मागच्या वेळी पण 100च्या खाली बऱ्याच, म्हणजे आपलं ओपनचा वगैरे कट ऑफ तर 110च्या खाली गेलाच नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला एकदम 100च्या खाली असतील तर थोडंसं म्हणजे चान्सेस खूप कमी आहेत, कारण जागा मी कालही बोलले, संच मान्यतेचा निर्णय रद्द झाल्यानंतर एकत्रित भरणार नाही, परंतु 25,000 30,000पर्यंत जागा आहेत. जर पहिला टप्पा धरला तर एक 10-12 हजाराचा टप्पा आपला होणार आहे. मग 10-12 हजारामध्ये जर असा विचार केला तर तुम्हाला ॲव्हरेज मार्क्सपेक्षा थोडेसे जास्त मार्क्स हवे. म्हणजे आता ॲव्हरेज तेवढा जर आपण पकडला 125 ते 130 35च्या दरम्यान ॲव्हरेजली बऱ्यापैकी मार्क्स यावेळी आहे. मग त्यापेक्षा जास्त, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की एकदा यादी आली की 150 प्लसवाले आपल्याला कळतील की किती जास्त 150 प्लस आहेत. बरेच जण आपले स्कोर सांगताना सांगत आहे की मला 150 आहेत आणि असतीलही, म्हणजे मार्क्स प्रत्येकाचे वाढलेले आहेत. म्हणजे ज्यांना 100पेक्षा कमी आहेत त्यांचे 20-25 मार्क्स वाढलेले आहेत. आता तुम्ही माझ्याबद्दल बोलत असाल तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो, माझे जवळपास मागच्या वेळच्या स्कोरच्या तुलनेत 25पेक्षा जास्त मार्क्स मला जास्त आलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की मला 130 प्लस मार्क्स आहेत. मी मार्क्स माझे तुम्हाला मला ज्या दिवशी माझा जिल्हा मिळेल त्या दिवशी मी तुम्हाला माझे मार्क्स सांगेल. तर अशा पद्धतीने आहे. म्हणजे बरेच जण विचारतात, काय होतंय की तुम्हाला असं वाटत असेल की नाही मॅडम मग तुम्ही का सांगत नाही, असा विषय नाही आहे. प्रत्येकजण काय करतं, चॅनल आहे वेगळ्या पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न करतं, परंतु माझ्या याच्यामध्ये मला 125पेक्षा जास्त मार्क, म्हणजे मागच्या वेळी जे मार्क होते त्यामध्ये मला 25 मार्क्स प्लस 25पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहे जास्त, त्यामुळे मग माझा स्कोर बऱ्यापैकी आहे. तर बघूयात आता कसं होतं काय होतं, ज्या हे होईल त्या पद्धतीने. पण हे फक्त मी माझ्याबद्दल नाही सांगत आहे हां, की मार्क्स किती वाढले काय वाढ, प्रत्येकाचे मी बघितलं 20 22 म्हणजे 10पेक्षा जास्त. बरेच जण म्हणतात की 5 ते 7 नाही, 20-30 मार्क वाढलेले. माझा स्वतःचा अनुभव आहे की 25, 26, 28 असे मार्क्स बऱ्याच जणांचे वाढले, 30, 32 म्हणजे या रेंजमध्ये मार्क वाढले. आता तुम्ही विचार करा, मागच्या वेळी ज्याला 120 मार्क होते त्याचे 125 धरले 25 धरले तर 145 मार्क्स होतात. एखाद्याला समजा 130 असतील तर त्याचे पण आपण जर 25 धरले तर जवळपास त्याचे मार्क्स कुठपर्यंत जातात तर 155 165पर्यंत काहीतरी समथिंग जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो मार्क्स वाढलेले आहेत बऱ्यापैकी 30 35 असे मार्क. त्यामुळे मला असं वाटतं की ॲव्हरेज स्कोअर पण आता मागच्या ॲव्हरेज कसे होते बघा, 110 ते 130 120च्या दरम्यान बरेच उमेदवार आहे, परंतु यावेळी कसं दिसणार आहे तुम्हाला 125पेक्षा जास्त उमेदवार तुम्हाला जास्त, 120 जर धरू आपण 120 प्लस उमेदवार बऱ्यापैकी जास्त आहेत. तर त्या पद्धतीने मग ह्या गोष्टी होणार आहे. आता सेफ स्कोअर किती, म्हणजे सेफ स्कोअर कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळी मी तुम्हाला सांगत होते 100 प्लस असेल तर तुम्ही सेफ आहात, तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर 100 प्लस सगळ्या बऱ्यापैकी झालं आहे, पण आता 100 प्लस सेफ नाही म्हणता येणार. आपण जर धरू 120 प्लस जरा सेफ म्हणता येईल, परंतु ओपनसाठी नाही. हा, ओपनसाठी तर मी 120 म्हणणारच नाही, कारण मागच्या वेळी पण तुम्ही बघितलं आपण 100 प्लस सेफ म्हटल्यानंतर पण 100पर्यंत हे अदर कॅटेगरीचे पण नव्हते आले. तिथपर्यंत जर आपण आपले समांतर आरक्षण किंवा या आरक्षणामधलेच उमेदवार आले होते, त्यामुळे जरा सेफ स्कोअर केव्हा सांगता येईल तेही सांगते मी की जागा जर खरोखर संच मान्यता धोरण रद्द होत असेल आणि जागा येत असेल ना तर खरोखर सेफ स्कोअर तो असू शकतो 120 प्लस. आणि मग त्यानुसार मग कॅटेगरीनुसार, आणि यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात ना. आता ठीक आहे, तुम्हाला एखाद्याला 140 मार्क्स आहेत समजा, फॉर एक्झाम्पल एखाद्याला 135 मार्क आहे. आता जर त्याचं TET आणि CTETच नाही आहे आणि मी सांगते की सेफ स्कोअर आहे तुमचा, TET CTET नाही आहे, वरच्या जागा किती निघतील माहिती नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये मग तो सेफ स्कोअर कसा म्हणावा. आता एखाद्याचं TET CTET सगळं आहे, हे आहे आणि 130 मार्क्स आहेत त्या व्यक्तीला, परंतु मग पुन्हा ती गोष्ट की खालच्या जागा तेवढ्या त्या प्रमाणात निघतात का, म्हणजे खालच्या म्हणजे 1 ते 5च्या जागा निघतात का. जर एखाद्याला 120च मार्क आहे पण इंग्लिश मीडियम D.Ed आहे, मग त्याला तो लागू शकतो, पण त्याच जागी 130वाला लागेल की नाही हे सांगता येत नाही. पण ॲव्हरेज जरा मागच्या वेळच्या ॲव्हरेजपेक्षा एक 20 मार्कांनी तुम्ही जास्त जरा, म्हणजे तुम्हाला जर मागच्या वेळेस जो तुमचा स्कोअर असेल ॲटलिस्ट तुम्ही जर 20 मार्क एक्स्ट्रा जास्त मिळवले असेल, म्हणजे बऱ्याच जणांनी 25, 30, 35 मार्क जास्त मिळवलेले आहे मागच्या वेळच्या स्कोअरमध्ये. जर तुमचा मागच्या वेळच्या स्कोअरमध्ये 25 ते 30 मार्काची जर वाढ झालेली असेल, जो काय तुमचा स्कोअर असेल 100 असेल तर तुम्हाला 125 पडले असतील, जर तुम्हाला 110 असतील तर तुम्हाला 135 पडले असतील, अशा पद्धतीने जर तुम्हाला मार्क्स पडले असतील तर तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये आहात असं तुम्ही समजा. आता तुम्ही म्हणसाल की बऱ्याच जणाला की नाही मॅडम तुम्ही म्हणजे कदाचित जर तुमचे यामध्ये मार्क्स नसतील तर नाही मॅडम तुम्ही चुकीचं बोलताय, निगेटिव्ह बोलताय की असं काही तुम्हाला वाटू शकतं. पण नाही मित्रांनो, रियालिटी मी बघितलं आहे एक थोडंसं बऱ्याच ठिकाणी विचारून बरेच मला कॉल आलेले आहेत. म्हणजे काही कॉलमध्ये तर अक्षरशः काही जण असे म्हटले की मॅडम पॅशनेट जर्नीला बघून बघून अभ्यास केला. म्हणजे काय मी अभ्यासाचे व्हिडिओज नव्हते टाकले, पण जे काही आपले व्हिडिओज टाकलेले होते ना ते इन्फॉर्मेटिव्ह होते. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मी लिटरली कुणाच्या पब्लिसिटी केली नव्हती, पण वराडे सर छान शिकवतात म्हणून मी तुम्हाला मास्टर टीचरबद्दल सांगितलं होतं आणि सरांनाही मार्क्स वगैरे छान आहे, तर बाबा तिथून अभ्यास करा. किंवा मग मी इग्नाइट अकॅडमीबद्दल पण सांगितलं होतं की बाबा तिथेही छान शिकवतात, तिथून अभ्यास करा. अशा पद्धतीने मी फक्त दिशा देण्याचं काम केलं. आणि मला आज एक खूप छान कॉल आला, तिथे त्यांनी मला म्हटलं की मॅडम मी Passionate Journey बघून बघून अभ्यास केला आणि मला खरंच खूप छान वाटलं आणि त्यांना मार्क्सही छान आहेत. तर मी माझं पहिल्यापासून आपली एक टॅगलाईन असते की आपला व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाचं सिलेक्शन व्हावं आणि त्यांना त्यांच्या स्वप्नातली नोकरी मिळावी, या 2025च्या भरतीमधून तुम्हाला मिळावी अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आणि अशा बघूयात आता. आणि आपल्या म्हणजे बऱ्याचशा सबस्क्रायबरला माझ्यापेक्षा चांगले मार्क्स असतील, मला बघूनही म्हणजे खूप छान वाटतंय. पण मला एक माझ्याबद्दल सॅटिस्फॅक्शन आहे की मला मागच्या वेळीपेक्षा एक 25 ते 30 मार्क्स मला जास्त मिळालेले आहेत. तर त्यामुळे ठीक आहे, माझा नंबरही नाही लागला तर मी एक सन्मानजनक स्कोअर घेतलेला आहे, त्यामुळे मला ते थोडंसं बरं वाटतंय. बाकी बघूयात आता कसं होतंय. नंबर म्हणजे आता आपल्याला फक्त स्वतःच्या जिल्ह्यात जाण्यासाठीच हे सगळे प्रयत्न आहेत, तर होपफुली काय गोष्टी होतात बघूयात आपण. जर जागा आल्या ना मित्रांनो तर बरे, मग मी तुम्हाला एकदम एक्झॅक्ट कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करणार, कारण मागच्या वेळी पण मी सांगितलेल्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कट ऑफच्या बाबतीत हे झाल्या. पण आता कसं आहे माहिती आहे का, विनाकारण हा आता 100 वाले लागणार, 110, म्हणजे असं काही मला सांगायचं आणि म्हणजे सगळ्यांना डिस्ट्रॅक्ट करायचं नाही, हे चुकीचं आहे. कारण एकदा संच मान्यतेचा निकाल येऊ द्या, त्यानंतर आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये संच मान्यता होणार आहे आणि ती संच मान्यता झाल्यानं एक्झॅक्ट आपल्याला त्या त्या जिल्हा परिषदेचा आकडा कळेल. आपल्याला जवळपास जर आपल्या पद्धतीने मी सांगितलं त्या पद्धतीने गोष्टी जर झाल्या ना तर पहिला टप्पा 10 ते 12 हजारांचा होईल, 15 हजारांचा जास्तीत जास्त. आणि मग सेकंड फेज जर त्यांनी केली तर त्या त्या पद्धतीने थोडी टप्प्याटप्प्यावाईज भरती होईल. तर फक्त एवढं आहे की थोडं मेरिट हाय जाऊ शकतं, पण तरी पण आपण बघूया की मार्क सर्वांना पडलेत, पण ॲव्हरेज स्कोर जर एवढाच असला आणि 150 प्लस जर कमी विद्यार्थी असेल तर पुन्हा मेरिट थोडंसं खाली येऊ शकतं. पण हे डिपेंड कुठे आहे की आपल्याला पूर्ण जी यादी येते ना त्यामध्ये आपल्याला एकंदरीत ओपनच्या ज्या जागा म्हणजे ओपनच्या जागा नाही म्हणता येणार, एक ओपन राऊंड असतो त्यामध्ये आपण किती नंबरला आहे, मग त्यानुसार आपण कॅटेगरीमध्ये किती म्हणजे आपला रँक येऊ शकतो, त्यावरून आपल्याला थोडासा अंदाज लागेल. एक येईल PDF आज उद्यामध्ये येऊन जाईल, त्यामध्ये तुम्हाला अंदाज लागेल की माझा नंबर कितवा आहे, त्यावरून तुम्ही कळू शकता. पुन्हा 150 प्लस म्हणजे 150 प्लस उमेदवार किती आहेत ते पण आपल्याला कळतं. मग त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यामधून समजू शकतात. तर आणि ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी यानंतर काय करते, थोडंसं एक हे टाकून देते की आपण रेंज बघूया, एक पोल टाकूयात की कोणत्या रेंजमध्ये किती जणांना मार्क्स पडले. कारण बऱ्याच जणांना असतं की नाही सध्या मला माझे मार्क डिस्प्ले नाही करायचे, कारण कसं असतं मागच्या वेळी पण बघितलं खूप जणांना चांगला स्कोअर होता परंतु सिलेक्शन नाही झालं, एक थोडंसं एक वाटतं ना, तर असं असू शकतं. तर असं थोडंसं असू शकतं. तर बघूयात, होपफुली तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले असतील आणि प्रत्येकाचं सिलेक्शन व्हावं अशी माझी इच्छा आहे. मार्क्स टाका, मार्क्स टाकायचे नसेल तर मागच्या वेळी किती होते आणि यावेळी किती वाढले तर एक थोडंसं टाकण्याचा प्रयत्न करा. मग आपण थोडं आणखी ॲनालिसिस करू, नेक्स्ट व्हिडिओ मी त्या संदर्भामध्ये घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.